लग्नानंतर अर्ध्या तासातच नवरदेवाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू. लग्नाच्या रिसेप्शनमध्येच नवरदेवाचा मृत्यू. लग्नाच्या हॉलवरून वऱ्हाडी स्मशानात पोहोचले. लग्न सोहळा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो. आयुष्याची नवी सुरुवात असते. वधूवर सुखी संसाराची स्वप्न पाहतात. मात्र आयुष्याची सुरुवात होण्याआधीच होत्याचं नव्हतं झाले आहे. लग्नाच्या विधी पार पडल्या आणि नंतर लग्नाच्या रिसेप्शनमध्येच नवरदेवाचा मृत्यू झाला आहे. अमरावतीत ही घटना घडली आहे. अमरावतीत वरुड तालुक्यातील पुसलामध्ये लग्न सोहळ्यात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. लग्नानंतर अवघ्या अर्ध्या तासात नवरदेवाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. मंगलाष्टकांचे सूर, सनईचे मंजूळ वादन आणि आप्तेष्टांची लगबग, लग्न मंडपात आनंदाचे वातावरण असतानाच नियतीने क्रूर डाव साधला. लग्नाच्या अक्षता डोक्यावर पडल्यानंतर अवघ्या काही तासातच नवरदेवाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना वरुड तालुक्यातील पुसला येथे घडली. अमोल प्रकाश गोडबोले वय वर्ष एकतीस असे मृत नवरदेवाचे नाव असून या घटनेमुळे वऱ्हाडी मंडळींवर आभाळच कोसळले आहे. अमोल हे महसूल सेवक म्हणून कार्यरत होते. त्यांचे लग्न नागपूर जिल्ह्यातील मोवाड येथील तेजस्विनी हिच्याशी ठरले. त्यांचा लग्न सोहळा पुसला येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सकाळपासून लग्नमंडपी वऱ्हाडी मंडळींची मांदियाळी सुरू होती. सनईचे मंजूळ स्वर कानी पडत होते. वाजत गाजत नवरदेव अमोल लग्नमंडपात दाखल झाले. मित्रांच्या थट्टा मस्करीत लग्नघटिका समीप आली. अक्षदांची उधळण करीत मंगलाष्टकांच्या मंजूळ स्वरात अमोल व तेजस्विनी या दोघांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला. लग्न लागताच थोरा मोठ्यांनी नवदाम्पत्याला आशीर्वाद देणे सुरू झाले. त्याचवेळी अमोल यांना अस्वस्थ वाटू लागले. ते घामाघूम झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी पुसला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तेथून त्यांना एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र नियतीला काही वेगळेच मान्य होते. रुग्णालयात पोहोचताच अमोल यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचे निदान करण्यात आले. अमोल यांच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी लग्नमंडपी पसरली. एका क्षणात होत्याचे नव्हते झाले अन लग्नमंडपात शोककळा पसरली. नववधू तेजस्विनीवर आभाळ कोसळले. अमोल यांच्या मृत्यूची बातमी लग्नमंडपात धडकताच एकच कल्लोळ उडाला. आनंदाचे रूपांतर क्षणात आक्रोशात झाले. वऱ्हाड्यांनी खचून भरलेला लग्नमंडप रिकामा झाला. अवघ्या काही तासांपूर्वीच ज्याच्या गळ्यात वरमाला घातली त्या जोडीदाराच्या निधनाने नववधू तेजस्विनी यांना जबर मानसिक धक्का बसला आहे. या घटनेमुळे पुसला गावावर शोककळा पसरली असून महसूल कर्मचारी आणि ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे. हृदयरोगाचे प्रमाण एकेकाळी पन्नास ते साठ वयोगटापलीकडच्या लोकांमध्ये असे, मात्र आता ते हळूहळू खाली येत तरुणांमध्येही हृदयरोगाच्या धक्क्याचे प्रमाण वाढलेले दिसते. तारुण्यात हृदयविकार होऊन अकाली मृत्यू येणे यामागे अनेक कारणे आहेत. ती शोधण्यासाठी सरकार आणि यंत्रणेने योग्य विश्लेषण केले पाहिजे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे.
लग्नाचा आनंद क्षणात दुःखदायक शोकांतिका ठरला. वर आणि वधूच्या कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला. वरुड तालुक्यातील पुसला गावात शोककळा पसरली. कोतवाल म्हणून कार्यरत असलेल्या अमोल यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. लग्नाच्या हॉलवरून वऱ्हाडी स्मशानात पोहोचले.